कागल तालुक्यातील बिद्री इथल्या जांभळीचा ओढा नावाच्या शेतातील 34 झाडं अज्ञातांनी मुळासकट तोडल्याची घटना उघडकीला आली आहे. या घटनेत बाजीराव खोराटे या शेतकऱ्याचं हजारो रुपयांचं नुकसान झालंय. या घटनेमुळे शेतकरी वर्गातून तीव्र संताप व्यक्त होतोय. बिद्रीमधील बाजीराव खोराटे यांनी 5 वर्षापूर्वी आपल्या शेताच्या बांधावर हापूस आंबा, कलमी आंबा, नारळ, पेरू, चिक्कू, शेवगा अशा झाडांची लागवड केली होती. या झाडांची वाढ होऊन गेल्या 2 वर्षापासून आंबा आणि नारळाच्या फळांचं उत्पादन सुरू झालंय. दरम्यान खोराटे माघवारी निमित्त पंढरपूरला गेले होते. त्यांच्या घरी वयस्कर आई वडील होते. त्याचा फायदा घेत अज्ञातानं त्यांच्या शेतात झाडांची कत्तल केली. दरम्यान खोराटे यांचे वडील शेताकडे गेले असता त्यांना सगळी झाडं मुळासकट तोडलेली दिसली. ही बाब कळताच बाजीराव खोराटे तात्काळ गावी आले. आपल्या झाडांची कत्तल बघून त्यांचं मन हेलावलं. बिद्री गावातून मात्र अज्ञात विरोधात संताप व्यक्त होत होता. मी कधीही कुणाच्याही विरोधात गेलो नाही. अज्ञातांनी आपल्याला त्रास देण्यासाठी जाणीवपूर्वक हे कृत्य केलं असलं तरी आपल्या नुकसानीबरोबरच पर्यावरणाचंही मोठं नुकसान झाल्याची प्रतिक्रिया खोराटे यांनी व्यक्त केली. दरम्यान खोराटे यांच्या शेतातील झाडांची कत्तल झाल्याचं कळताच परिसरातील शेतकऱ्यांकडून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत.